मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये अक्षरशः तहसील कार्यालय, सेतू कार्यालय यांच्या बाहेर लाईन लागल्या. पण ही एकच योजना आली का? महाराष्ट्राच्या नवीन अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी कोणत्या कोणत्या स्कीम आलेल्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कल्पेश आहिरे स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे रे सर. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले होते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत, कोणते कोणते नियममध्ये बदल करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओचे अपडेट मी तुम्हाला या चॅनलवरती देत राहतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. धन्यवाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासारख्या अनेक योजना आलेल्या आहेत. तर त्यामधली पहिली योजना आहे शक्ती गट नोंदणी, त्यालाच आपण महिला बचत गट असं म्हणतो. महिला बचत गट योजनेमध्ये योजनेचा लाभ कसं आहे, महिलांना एकत्रित येऊन प्रशिक्षण देणे, उद्योग उभारणे व त्यातून आर्थिक उन्नती करणे याकरिता हे या गटाचं नोंदणी करण्यात आलेली होती. शक्ती गटांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळू शकतो. त्यासाठी जर तुम्हाला ही ह्या योजनेचा जर फायदा उचलायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आवश्यक कागद कागदपत्रे, परिवारातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड, एक फोटो, अध्यक्ष व सचिव यांची नावे, च्या राष्ट्रीयकृत बँकच्या व किंवा जिल्हा धर्मादाय कार्यालयामध्ये तुम्हाला हा अर्ज सादर करावा लागत होता. यासारखीच दुसरी एक योजना आहे महिलांसाठी तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण योजना. तर त्यामध्ये प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना अंतर्गत योजनेचा लाभ घेण्यासाठी पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील युवती व महिलांना विविध जवळपास तीनशे बत्तीस प्रकारचे तांत्रिक शिक्षण दिले जात होते. तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर महिलांना तीन वर्षाकरिता दोन लाखाचा मोफत अपघाती विमा, त्यानंतर प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना जॅकेट, डायरी, पेन व ओळखपत्र मोफत दिले जाणार होते. या योजनेमध्ये अप्लाय करण्यासाठी आवश्यक कागद कागदपत्रे होती आधार कार्ड, एक फोटो, शाळेचा दाखला व मोबाईल क्रमांक. आणि हा अर्ज कौशल्य जिल्हा कौशल्य विकास अधिकारी किंवा W W W dot P M K V Y official dot O R G या वेबसाईटवरती करायचा आहे. पुढील योजना आहे चर्मकार समाजातील महिलांना प्रशिक्षण योजना. योजनेचा लाभ घेण्यासाठी योजनामध्ये कोणकोणत्या उद्योगधंद्यांचा समावेश आहे ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शिवणकला, beauty parlour, electric wireman, turner, fitter, मशीनवर स्वेटर विणणे, खेळणी बनवणे, T V, radio, tape recorder mechanic, संगणक प्रशिक्षण, motor winding, fabrication, welding, automobile repairing, two wheeler, three wheeler, four wheeler, वाहन चालक, चर्मोद्योग, पादत्राण उत्पादन, चर्मोद्योग, चर्मवस्तू उत्पादन यांचे प्रशिक्षण मोफत दिले जाणार होते. मोफत प्रशिक्षण व्यतिरिक्त प्रशिक्षणार्थीस दरमहा दीडशे ते तीनशे रुपये विद्यावेतन दे देण्यात येणार होते. यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, एक फोटो, शाळेचा दाखला, मोबाईल क्रमांक. हा अर्ज कुठे करावा? ज्या कार्यालय संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ, अर्थातच आपण समाज कल्याण ऑफिस म्हणतो त्याला. त्यानंतर पुढील योजना आहे व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मुलींना विद्यावेतन योजना. या योजनेअंतर्गत शासनमान्य संस्थेच्या नर्सिंग, पॅकिंग, टेलिफोन ऑपरेटर, टंकलेखन, संगणक, I T I इत्यादी प्रशिक्षण घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातील महिला व मुलींना प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये दरमहा शंभर रुपये विद्यावेतन देण्यात येत होते. यासाठी आवश्यक कागदपत्रे उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट साईज फोटो, शिधापत्रिकेचा छायाप्रत अर्थातच रेशन कार्ड, प्रशिक्षण संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. हा अर्ज करायचा असेल तर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या यांच्या कार्यालयामध्ये हा अर्ज आपल्याला सादर करता येणार होता.
पुढील योजना आहे व्यवसाय व उद्योग उभारण्यासाठी भांडवल व कर्ज योजना. यामध्ये व्यक्तिगत कर्ज व्याज परतावा योजना आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी या योजनेअंतर्गत अर्जदारास दहा लाखापर्यंत गुंतवणुकीची प्रकल्प मर्यादा असल्याचा असलेल्या व्यवसायाकरिता अर्थसहाय्य उपलब्ध करून देणार देण्यात येते. यामध्ये राष्ट्रीयकृत बँकेचा सहभाग साठ टक्के असून अर्जदारास पाच टक्के रक्कम स्वतःचा सहभाग म्हणून भरावयाची आहेच. राष्ट्रीयकृत बँक बँकांनी मंजूर केलेल्या प्रकल्प रक्कमेच्या पस्तीस टक्के रक्कम महामंडळामार्फत बीज भांडवल म्हणून देण्यात येते आणि पस्तीस टक्के रक्कमेवर दशादशे चार टक्के व्याज आकारण्यात येते. बीज भांडवल कर्ज योजनेच्या परतफेडीचा कालावधी पाच वर्षाचा असून बँकेने कर्ज वितरित केल्यानंतर त्वरित दुसऱ्या महिन्यापासून महामंडळाच्या बीज भांडवलाची वसुली सुरू केली जाते. बीज भांडवल वसुली हप्त्याचे आगाऊ धनादेश घेतले जातात. या योजनेसाठी जर आवेदन करायचे असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवाराला चार महत्त्वाचे कागदपत्र अनिवार्य होते. त्यामध्ये रेशन कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, त्यानंतर जातीचा पुरावा म्हणून जातीचा दाखला, हे चार डॉक्युमेंट्स लागणार होते. अर्ज कुठे करायचा तर जिल्हा अधिकारी, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ किंवा महास्वयं रोजगार dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती आपल्याला अर्ज करता येणार होता. पुढील योजना आहे रुपये पंचवीस हजार थेट कर्ज योजना. योजनेचा लाभ या योजनेअंतर्गत छोट्या व्यवसायाकरिता पंचवीस हजार रुपये महामंडळाकडून डायरेक्ट कर्ज देण्यात येत होते. कर्ज वसुलीचा कालावधी तीन वर्षाचा आहे व दशादशे दोन टक्के वार्षिक दर आकारला जातो. आवश्यक कागदपत्रे: राज्याचा पुरावा म्हणून रहिवासी दाखला, अर्जदार हा अठरा ते पंचेचाळीस वयाचा असावा, त्यानंतर सक्षम अधिकाऱ्याने दिलेला विमुक्त जाती आणि भटक्या जमातीचा जातीचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये एक लाख असल्याचा उत्पन्न दाखला, तांत्रिक शिक्षण प्रशिक्षण घेतल्यास प्राधान्य देण्यात येईल, तसंच प्रमाणपत्र जोडावे. या ठिकाणी व्यवसाय करावयाचा आहे त्या जागेचा मालकीचा करारपत्र अथवा पुरावा असावा. रेशन कार्ड, टेम्पो, रिक्षा व टॅक्सीकरिता महा परिवहन विभागातील परवाना व वाहन चालक परवाना आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी जिल्हास्तरीय वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती जमाती आर्थिक विकास महामंडळ किंवा W W W dot V J N T dot in या वेबसाईटवरती आपल्याला अर्ज करता येईल. पुढील योजना आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम व प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाकरिता सेवा उद्योगासाठी पंधरा टक्के अनुदान, उत्पादन उद्योगासाठी पंचवीस टक्के अनुदान, अनुसूचित जाती जमाती, महिला, दिव्यांग किंवा माजी सैनिक यांच्याकरिता सेवा उद्योगासाठी पंचवीस टक्के व उत्पादन उद्योगासाठी पस्तीस टक्के अनुदान देय असेल. आवश्यक कागदपत्रे: फोटो, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, वयाचा दाखला, स्वतःचे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, कर्ज प्रकरणासाठी आवश्यक कागदपत्रे, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा दाखला, प्रकल्प अहवाल, बँक पासबुक, विहित नमुन्यातील अर्ज.
हे अर्ज करण्यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम वेबसाईटवरती किंवा जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्रामोद्योग यांच्या पोर्टलवरती जाऊन आपल्याला आवेदन करता येईल. पुढील योजना आहे प्रधानमंत्री स्वनिधी योजना. योजनेचा लाभ घेण्यासाठी महानगरपालिका, नगरपालिका व नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, व्यावसायिक यांना केवळ चार पॉईंट आठ टक्के व्याजदराने दहा हजार रुपये कर्ज. आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचा photo, PAN card, Aadhaar card, ration card, bank passbook xerox, व्यवसाय प्रमाणपत्र, काम करतेवेळी फोटो. हा अर्ज महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद कार्यालयामध्ये करता येईल. पुढील योजना आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना. योजनेचा लाभ घेण्यासाठी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदे नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, व्यावसायिकांना यांना केवळ चार पॉईंट आठ टक्के व्याजदराने दहा हजार रुपये दहा हजार रुपये कर्ज. आवश्यक कागदपत्रे: अर्जदार अर्जदाराचा photo, PAN card, Aadhaar card, bank passbook xerox, व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, मागील दोन वर्षाचा आयकर परतावा, मागील सहा वर्षाचे बँक स्टेटमेंट, प्रकल्प अहवाल. अर्ज करण्यासाठी आपल्या बँक खात्याच्या असणाऱ्या व नजीकच्या बँकेत जा जावे. महिला किसान योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी चर्मकार समाजातील ज्या महिलांच्या नावे किंवा पती पत्नीच्या या दोघांच्या नावावर अथवा पतीच्या नावावरती सातबारा उतारा आहे, त्या महिला लाभार्थींच्या प्रति प्रतिज्ञा पत्राद्वारे आपल्या आपल्या पत्नी शेतीपूर्वक व्यवसायासाठी या शेतजमीन नावे कर्ज मंजूर करून घेण्यात घेण्यास तयार असेल, अशा महिलांच्या लाभार्थीस पन्नास हजार रुपयेपर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. यामध्ये दहा हजार रुपये अनुदान व उर्वरित रक्कम चाळीस हजार कर्ज स्वरूपात वार्षिक पाच टक्के व्याजदराने मंजूर करण्यात येते. सदर अर्ज हे फक्त शेतीसाठी अथवा शेतीपूरक व्यवसायासाठीच देण्यात येते. आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, कच्च्या मालाची दरपत्रके, व्यवसायाच्या जागेसंबंधीची कागदपत्रे, व्यवसायाशी निगडीत परवानगी, दोन जामीनदाराची संमतीपत्रे, अर्जदाराचे दोन छायाचित्रे अर्थातच फोटो. अर्ज कुठे करावा? आवश्यक कागदपत्रासह महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापक यांच्या कार्यालयाकडे संपर्क करावा. बचत गटासाठी व्याज सवलत योजना. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला बचत गटांना त्यांनी घेतलेल्या कर्जाच्या सुमारे सहा टक्केची सवलत दिली जाते. त्यामुळे महिला बचत गटांना केवळ चार टक्के इतक्या अल्प दराने कर्ज मिळते. आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, बचत गटाच्या सदस्यांची यादी, कर्जाच्या संबंधित सर्व सर्व कागदपत्रे, कर्ज मुदतीत परतफेड केल्याचा दाखला, एकही हप्ता थकविला नसल्याचे प्रमाणपत्र. अर्ज कुठे करावा? महिला आर्थिक विकास महामंडळाच्या जिल्हा शाखेकडे करावा. बचत गटासाठी खेळते भांडवल कर्ज. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला बचत गटांना ब बचतीच्या किमान किमान एक पट व कमाल चार पट रक्कमे एवढे कर्ज मिळू शकते. दारिद्र्यरेषेखालील बचत गटांना अनुदान दिले जाते. कागदपत्रे: विहित नमुन्यातील कर्ज मागणी अर्ज, गटांमार्फत विविध व्यवसाय गटाच्या आर्थिक उलाढालीचे ताळेबंद पत्रक, किमान सहा महिने पूर्ण झाल्याचा सक्षम पुरावा, पहिले श्रेणीकरण झाल्याचे प्रमाणपत्र, बँक जोडणी झाल्याचा सक्षम पुरावा, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, बचत गटाच्या महिलांची यादी. हा अर्ज नजीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये करू शकतात. पुढील योजना आहे बचत गटांना मुदत कर्ज. योजनेचा लाभ घेण्यासाठी विविध बँकांमार्फत जास्तीत जास्त पाच लाख रुपयापर्यंतचे मुदत कर्ज मंजूर केले जाते.
दारिद्र्यरेषेखालील बचत गटांना अनुदान दिले जाते. कागदपत्रे: विहित नमुन्यातील कर्ज मागणी अर्ज, गटाच्या आर्थिक उलाढालीचे ताळेबंद पत्र, बचत गटाला किमान सहा महिने पूर्ण झाल्याचा सक्षम पुरावा, पहिले श्रेणीकरण झाल्याचे प्रमाणपत्र, खेळते भांडवल योजनेतील कर्ज परतफेड केल्याचा सक्षम पुरावा, प्रकल्प अहवाल, बँक पासबुकची झेरॉक्स. अर्ज कुठे करावा? नजीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये. पुढील योजना आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान. कुटुंबाचे दारिद्र्य दूर करण्याचे, सन्मानाचे जीवन जगण्याचे उद्देशाने एकाच गावामध्ये किंवा परिसरात राहणाऱ्या महिलांकडून स्वयंसहाय्यताची गटाची स्थापना करणे किंवा लघु उद्योग उभारण्यासाठी व प्रशिक्षण अल्प दरात वीस लाखापर्यंत विना तारण कर्ज देणे. यासोबतच महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या उत्पादन विक्रीसाठी ऑफलाईन व ऑनलाईन बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. आवश्यक कागदपत्रे: स्वयंसहायता गट नोंदणी, अर्जदाराचा फोटो, बँक पासबुकची प्रत, आधार कार्ड. आणि हे उमेद संस्था, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद पंचायत समिती येथे आपण अर्ज करू शकतात. पुढील योजना आहे बेरोजगार युवती व महिलांची नोंदणी करणे व त्यांना नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन व सहाय्य. बेरोजगार उमेदवारांना राज्यात उपलब्ध रोजगाराची माहिती देणे, नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन व विविध कंपनीशी जोडणे, कौशल्य विकास, स्वयंरोजगार, व्यावसायिक माहिती, रोजगार मिळावे. आवश्यक कागदपत्रे: फोटो, आधार कार्ड, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, स्वतःचे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा दाखला. अर्ज कुठे करावा? तर महास्वयं वेबसाईटवरती रोजगार मेळाव्याच्या ठिकाणी. पुढील योजना आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. लाभार्थी अठरा ते चाळीस वयोगटाचा असावा, त्याचे मासिक उत्पन्न पंधरा हजार दरमहा किंवा त्यापेक्षा कमी व ते असंघटित कामगार, मुख्यतः गृहउपयोगी कामगार, पथविक्रेते, मध्यान्ह भोजन कामगार, वीटभट्टी कामगार, कोची, रॉक पिकर्स, घरगुती कामगार, वॉशर पुरुष, रिक्षाचालक, भूमिहीन मजूर, शेती कामगार, कामगार, बांधकाम कामगार, विडी कामगार, हातमाग कामगार, चामडे कामगार, हकश्रावा कामगार आणि तत्सम इतर व्यवसाय करणाऱ्या कामगारांना नोंदणी केल्यानंतर त्यांच्या वयाच्या साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये. आवश्यक कागदपत्रे: फोटो, आधार कार्ड, वयाचा दाखला, मोबाईल नंबर, बचत बँक खाते, पासबुक झेरॉक्स, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा दाखला. सी एस सी केंद्रावरती किंवा W W W dot Maandhan dot in या वेबसाईटवरती करावा. पुढील योजना आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकासाठी दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर असावा. वयोमर्यादा अठरा ते अठरा ते साठ वर्ष. भूमिहीन शेतमजूर, परित्या स्त्रिया, विधवा स्त्रिया व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत अनुसूचित जाती अत्याचारग्रस्त यांना प्राधान्याचे दोन एकर ओलिताखालील किंवा चार एकर कोरडवाहू जमीन पन्नास टक्के अनुदान व पन्नास टक्के बिनव्याजी कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येते. आवश्यक कागदपत्र: फोटोसह विहित नमुन्यातील अर्ज. अर्जदार अनुसूचित जाती या प्रवर्गातील असल्याचा जातीय जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, ration card xerox, Aadhaar card, भूमिहीन शेतमजूर असल्याचा तहसीलदार यांनी निर्गमित केलेला दाखला, खालील मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा तहसीलदारांचा यांचा दाखला, वय साठ वर्षाखालील असल्याचा वयाचा पुरावा, लाभार्थी दारिद्र्यरेषेखालील असल्याचा विहित प्रमाणपत्र, शेत जमीन पसंतीबाबत लाभार्थ्याचा पन शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र. अर्ज कुठे करावा? जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज समाज कल्याण कार्यालय किंवा S J S A dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती करावा. विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या प्रवर्गासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. ग्रामीण भागातील निवड झालेल्या विमुक्त जाती व भटक्या जमाती कुटुंबास प्रत्येकी पाच गुंठे जमीन देऊन दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घर बांधून देणे. उर्वरित जागेवर कुटुंबास विविध शासकीय योजनेद्वारे रोजगारांची संधी उपलब्ध करून देणे. प्रतिवर्षी चौतीस जिल्ह्यामध्ये मुंबई व बृहन्मुंबई वगळून प्रत्येकी तीन गावे निवडून तेथील वीस कुटुंबांना योजनेचा लाभ दिला जातो. पालात राहणारे दारिद्र्यरेषेखालील कुटुंब, घरात कोणीही कमवती नाही अशा विधवा, परित्यक्त्या किंवा अपंग महिला व पूरग्रस्त अशा कुटुंबांची प्राधान्याने निवड केली जाते. घर व भूखंड हे संयुक्तपणे ती पत्नीच्या नावे केली जाते. मात्र विधवा व परित्यक्त्या स्त्रियांच्या बाबतीत भूखंड व घर त्यांच्या नावेच केले जाते. भूखंड व घर कोणालाही हस्तांतरित करता येत नाही किंवा विकता येत नाही, तसेच भाडेतत्वावर सुद्धा देता येत नाही. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर व उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुका स्तरावर समिती निर्माण करण्यात आलेली आहे. आवश्यक कागदपत्रे: सक्षम प्राधिकाऱ्याने दिले जालेले जात प्रमाणपत्र, वार्षिक कुटुंब वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र, भूमिहीन असल्याचे भूमिहीन असल्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील वास्तवबाबतचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने महाराष्ट्र राज्यात इतर कोणत्याही ठिकाणी घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसल्याचे शंभर रुपयाचे स्टॅम्पवरती शपथपत्र. अर्ज कुठे करावा? नजीकच्या सी एस सी सेंटरमध्ये किंवा W W W dot Maandhan dot in या वेबसाईटवरती करावा. पुढील योजना आहे गटई कामगारांना लोखंडी पत्र्याचे स्टॉल देण्याची योजना. योजनेमध्ये शंभर टक्के अनुदान तत्वावरती लोखंडी पत्र्याचे स्टॉल व रुपये पाचशे इतके रोख अनुदान. आवश्यक कागदपत्रे: अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, अनुसूचित जातीचा दाखला, अर्जदाराचे वार्षिक कुटुंब वा अर्जदाराचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागाकरिता चाळीस व शहरी भागाकरिता पन्नास पेक्षा जास्त नसावे, नसल्याबाबतचा तहसीलदार यांचे उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदार अठरा वर्षापेक्षा अर्जदाराचे वय अठरापेक्षा कमी नसावे. ज्या जागेत स्टॉल मांडत ज्या जागेत स्टॉल मागत असेल ती जागा ग्रामपंचायत, नगरपालिका, छावणी बोर्ड, कंटोन्मेंट बोर्ड किंवा महानगरपालिका यांनी त्यास भाड्याने, कराराने खरेदीने कराराने खरेदीने अगर मोफत परंतु अधिकृतरित्या ताब्यात दिलेली असावी किंवा ती जागा स्वतःच्या मालकीची असावी. अर्ज करण्यासाठी जिल्हा सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय किंवा social justice special assistant dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती आपण अर्ज करू शकता.
पुढील योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. दारिद्र्य रेषेखालील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नोंद नसलेल्या चाळीस ते पासष्ट वर्षाखालील वयोगटातील विधवा महिलांना प्रतिमाह प्रति लाभार्थी पंधराशे रुपये निवृत्ती वेतन दिले जाते. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र. अर्ज करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील, संजय गांधी योजना, तलाठी कार्यालय यांच्यापैकी कुठेही आपण अर्ज करू शकतात. पुढील योजना आहे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट व पासष्ट वरील आहे, त्यांच्या कुटुंबातील उत्पन्न एकवीस हजारच्या आत आहे, अशा महिलांना या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा निवृत्ती वेतन देण्यात येते. आवश्यक कागदपत्रे Aadhaar card, passport size photo, रहिवासी प्रमाणपत्र, तहसीलदार यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड. अर्ज करण्यासाठी सेम जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय येथे अर्ज करू शकता आपण. संजय गांधी निराधार योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपंग, अनाथ, धूर्त रोगग्रस्त विधवा स्त्रिया व एच I व्हीग्रस्त एच I व्हीग्रस्त अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, पस्तीस वर्षावरील अविवाहित महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. आवश्यक कागदपत्रे वयाचा दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांच्या यादीमध्ये प्रवेश साक्षांकित उतारा, अपंगत्व रोगग्रस्त बाबत जिल्हा शल्यचिकित्सक यांचे प्रमाणपत्र. अर्ज करण्यासाठी संबंधित तलाठी व तसे अर्ज करू शकता. पुढील योजना आहे शेळी गट दुधा जनावर वाटप योजना. दारिद्र्यरेषेखालील विधवा अथवा एकल महिला यांना शेळी, बोकड किंवा दोन म्हैस किंवा दोन गाय देऊन त्यांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी ही योजना राबवली जाते. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, अपत्य प्रमाणपत्र, जागेचा आट अर्ज, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र. अर्ज करण्यासाठी पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग किंवा जिल्हा पशुसंवर्धन विभाग यांच्याकडे आपण अर्ज करू शकता. पुढील योजना आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. योजनेचा लाभ दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील पंधरा अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमविता व्यक्तीच्या अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास कुटुंबियांना एक रक्कमी वीस हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, रहिवासी दाखला, मृत्यू प्रमाणपत्र, वारस दाखला. अर्ज तहसील कार्यालयामध्ये करता येतो. पुढील योजना आहे शबरी आवास योजना. योजनेसाठी लाभ योजनेचा लाभ घेण्यासाठी आदिवासी कुटुंबांना स्वतःचे पक्के घर बांधण्यासाठी ग्रामीण क्षेत्रातील रुपये एक लाख बत्तीस हजार रुपये एवढी घराची किंमत मर्यादा आहे. नक्षलवादी तसेच डोंगराळ क्षेत्रासाठी एक लाख बेचाळीस हजार एवढी घराची किंमत मर्यादा असेल. महानगरपालिका क्षेत्राकरिता घराची किंमत मर्यादा दोन लाख रुपये एवढी असेल. मनरेगा माध्यमातून नव्वद दिवसाचा रोजगार, शौचालय बांधण्यास स्वतंत्र आर्थिक तरतूद. आवश्यक कागदपत्रे ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, स्वतःच्या मालकीची जागा असल्याचा पुरावा, अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र. अर्ज कुठे करणार? तर जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, ग्रा तलाठी कार्यालय येथे आपण अर्ज करू शकतो. पुढची योजना आहे कन्यादान योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वर वधू दोघीपैकी एक अनुसूचित जमातीचा असल्यास सामूहिक विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या नव दाम्पत्यांना आर्थिक सहाय्य म्हणून या योजनेअंतर्गत प्रति जोडप्यांना दहा हजार रुपये आणि मेळावा आयोजित करणाऱ्या सेवाभावी संस्थेला प्रति मेळावा प्रति विवाह मेळावा दहा हजार रुपये एवढी बँक रक्कम खात्यात जमा करण्यात येते. आवश्यक कागदपत्रे वर वधू जातीचे प्रमाणपत्र, उपविभागीय अधिकारी यांचे बालविवाह प्रतिबंध कायदा व हुंडा प्रतिबंध कायदा अंतर्गत असलेल्या कोणत्याही कलमाचा भाग या दाम्पत्य कुटुंब यांच्याकडून झालेला नसावा याबाबत विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. वर-वधूचे शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, वरवधूचा रहिवासी दाखला, वरवधूचा यापूर्वी विवाह न झाल्याचा ग्रामसेवकाचा दाखला. सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या संस्थेबाबत ही संस्थेबाबत संस्था ही सार्वजनिक विश्वस्त अधिनियम अठराशे पन्नास अंतर्गत नोंदणीकृत असल्याबाबत प्रमाणपत्र. अर्ज कुठे करावा? जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, तलाठी कार्यालय अर्ज करू शकतो. पुढील योजना आहे शासकीय महिला राज्यगृह योजनेचा लाभ सोळा ते साठ वर्षापर्यंतच्या निराधार त्या कुमारी माता, संकटग्रस्त व अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना आश्रय, संरक्षण व मूलभूत सुविधा पुरवून त्यांचे नोकरी, व्यवसाय व विवाह याद्वारे पुनर्वसन करणे. शासनामार्फत सोळा जिल्ह्यामध्ये एकूण वीस महिलांना वसतिगृह कार्यरत आहे. गरजू महिलांना स्वेच्छेने वसतिगृहात प्रवेश घेऊन दोन ते तीन वर्ष राहू शकतात. माहेर योजनेअंतर्गत पात्र प्रवेशित महिलांना दरमहा हजार रुपये, तिच्यावर अवलंबून असलेल्या मुलाला पाचशे रुपये व दुसऱ्या मुलाला चारशे रुपये असे अनुदान देण्यात येते. सदरचे अनुदान जास्तीत जास्त एक वर्षासाठी दिले जाते. आवश्यक कागदपत्रे Aadhaar card, ration card, passbook. अर्ज कुठे करावा? तर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारीकडे करावा. पुढची योजना आहे सखी निवास योजना. मूळ गाव किंवा घरापासून दूर ठिकाणी नोकरी, काम, व्यवसाय करणाऱ्या महिला तसेच नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिला. महानगरामध्ये ज्या महिला एका महिन्याचे उत्पन्न पन्नास हजार रुपये किंवा पन्नास हजारपेक्षा कमी व इतर भागामध्ये महिलांचे एका महिन्याचे उत्पन्न पस्तीस हजार किंवा पस्तीस हजारपेक्षा कमी, केवळ अशाच महिलांना सखी निवास येथे प्रवेश मिळण्यास पात्र आहेत. अशा महिला सखी निवास येथे निवास, जेवण, यांच्या मुलांसाठी पाळणाघराची सुविधा, वैद्यकीय मदत, सुरक्षा इत्यादी सुविधा पुरवल्या जातात. सखी निवास येथे तीन वर्षापर्यंत निवास करता येते. सखी निवास येथे नोकरी, व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या अठरा ते अठरापेक्षा कमी वयाच्या असलेल्या मुलींना, बारा किंवा बाराच्या कमी असले कमी वय असलेल्या मुलांना देखील सखी निवास येथे राहता येते. सखी निवासमधील पाळणाघराची सुविधा ही शक्य असल्यास सखी निवासाशेजारी राहणाऱ्या मुलांच्या मुलांना देखील पुरवले जाते. सखी निवासामध्ये उपलब्ध असलेल्या एकूण जागेपैकी वीस टक्के जागेपर्यंतच्या जागेमध्ये नोकरीसाठी एक वर्षापर्यंतच्या कालावधीचे प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना सुद्धा प्रवेश देण्यात येतो. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, नोकरीचे निवृत्तीपत्र. पुढील योजना आहे शुभमंगल सामूहिक विवाह योजना. योजनेअंतर्गत अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतमजुराच्या मुलीच्या विवाहासाठी प्रति जोडपे दहा हजार रुपये एवढे अनुदान वधूच्या वडिलाच्या नावे, वडील हयात नसतील तर आईच्या नावे, दोघे हयात नसतील तर वधूच्या नावे धनादेश शासनामार्फत देण्यात येते आणि सामूहिक विवाह राबवण्यासाठी स्वयंसेवी संस्थेच्या प्रति जोडपे दोन हजार रुपये एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान विवाहाचे आयोजन प्रचुनिक खर्च भागवण्यासाठी देण्यात येत होते. नोंदणीकृत विवाह केला तरीसुद्धा त्यांना दहा हजार रुपये इतके अनुदान देण्यात. आवश्यक कागदपत्रे वरवधूचे आधार कार्ड, वरवधूचे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, यापूर्वी विवाह न झाल्याचा ग्रामसेवकाचा दाखला. सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या संस्थेबाबत संस्था ही सार्वजनिक विश्वस्त अधिनियम अठराशे पन्नास अंतर्गत नोंदणीकृत असल्याबाबत प्रमाणपत्र. अर्ज कुठे करावा? तर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारीकडे अर्ज करू शकतात. अनाथालये, महिला स्वीकार केंद्र व सुरक्षागृहातील निराश्रित मुलींच्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य.
शासकीय महिला वसतिगृह, संरक्षणगृह, आधारगृह, अल्पमुदती निवासगृह, शासन अनुदानित बालगृह या संस्थांमधील अनाथ मुलींच्या विवाहासाठी व मुलींच्या गरजेनुसार उपयोगी वस्तू खरेदी करण्यासाठी एकूण पंचवीस हजार रुपये इतक्या रकमेचा धनादेश संबंध मुलीच्या नावे राष्ट्रीयीकृत बँकेमध्ये जमा करण्यात येते. आवश्यक कागदपत्र Aadhaar card, ration card, passbook. Video मोठा होत असल्याने या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण योजनाचा समावेश करू शकलो नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्यात येईल. पुढे पुढील योजनाचा ज्या पुढील अजून कोणत्या योजना बाकी आहेत त्यांचा लाभ घेण्यासाठी, त्यांची माहिती घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लवकरात लवकर तो व्हिडिओ मी या चॅनलवरती देऊन टाकेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नक्कीच हा पुढे व्हिडिओ शेअर करा. ज्या पद्धतीने माझी लाडकी बहीण योजना पूर्ण महाराष्ट्रात पसरली त्याच पद्धतीने हा व्हिडिओ पसरला गेला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.